नमस्कार, आज आपण चर्चा करतोय मावळ मतदारसंघाचे नितीन सावंत जे आहेत यांनी करून दाखवलं. मावळ मतदारसंघामध्ये जरी बारणे विजयी झाले असले तरी कर्जत मतदारसंघातून सर्वाधिक लीड देण्याचं काम ठाकरे गटाचे जे नेते आहेत नितीन सावंत यांनी 18,000पेक्षा जे आहे 18,000 जे आहेत त्यांना लीड देण्याचं काम कर्जत मतदारसंघात त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात सध्या जर करिश्मा बघितला तर ठाकरे गटाचा आहे. जरी राष्ट्रवादी काँग्रेसने थोडीफार काय मदत असेल, ती जरी मशाला केली असली तरी रेकॉर्डवर जर आहे विचार केला तर कर्जत मतदारसंघात जे सर्वाधिक मतदान हे ठाकरे गटाला मिळाले. त्यामुळे बारणेंचा विजय जरी असला असलं तरी तर नितीन सावंत यांना हा त्यांचं श्रेय आहे. ठाकरे गटात तालुकाध्यक्ष असलेले उत्तम कोळंबे यांनीसुद्धा राजकीय रणनीती आखत सर्वाधिक जे कर्जत मतदारसंघातून मशालला कसं लीड मिळवून देईल उत्तम शेठ कोळंबे आणि नितीन जे सावंत आहेत यांनी खूप महत्त्वाचे प्रयत्न केले. कारण जिल्हा परिषद विभागानुसार प्रचार करण्यात आला होता. ज्या ठिकाणी संजोग वाघेरे पाटलांची गरज असेल त्या ठिकाणी त्यांचे प्रचार, त्यांचे राजकीय रणनीती, गाठीभेटी करण्याचं काम हे नितीन सावंत आणि उत्तम कोळंबे यांनी केले. त्यामुळे कर्जत मतदारसंघात जर आपण बघितलेले तर की पूर्णपणे महायुती बॅकफूटवर गेलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे नितीन सावंत यांच्यासाठी हे पारडं खूप जड होताना दिसून येते. कारण त्यांना भविष्यामध्ये जरी ठाकरे गटाची उमेदवारी घेत असताना किंवा घेण्याची वेळ आली त्यांच्याकडे तर त्यावेळेला त्यांना दाखवता येईल की 18,000 हे मशालला मतदान झालेले आहे आणि माझ्याच मतदारसंघात मी लीड देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे नितीन सावंतांसाठी हे चांगली गोष्ट ठरणार आहे. मात्र आपण जर विचार केला की ह्या दोन्ही नेत्यांनी वेगवेगळे ताळमेळ राखत पूर्ण कर्जत मतदारसंघात जिल्हा विभागानुसार बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला आघाडी असेल, या सगळ्याच अनुषंगाने जर आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे नितीन सावंत कर्जत मतदारसंघात सध्या पॉवरफुल ठरलेले नेते दिसत आहेत आणि त्यांनी लीड सांगितलं, मशालला आम्ही लीड देण्याचा प्रयत्न करू, जरी 25-30 म्हटले असले तरी 18,000पर्यंत लीड देण्याचं काम हे नितीन सावंत यांनी केलेलं आहे. त्यामुळे मातोश्रीसाठी आणि त्यांच्यासाठी ही जमेची बाजू म्हणावी लागेल. त्यामुळे नितीन सावंत हे पॉवरफुल कर्जतच्या राजकारणात सध्या ठरलेले दिसते. त्यांना लीड दे त्यांनी संजय वाघेरे पाटलांना दिलेले आहेत. मात्र ज्या ठाकरे गटाने बारणेंचं काम केलं त्याच्यावर कारवाई नितीन सावंत करणार का, वरिष्ठ पातळीवर नेते करणार का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे त्या जर काही लोकांनी काम केलं असतं तर कदाचित हा लीड 2-3 हजारांनी वाढला असता. अशा प्रकारे नितीन सावंत आणि उत्तम कोळंबे यांनी जे चांगलं काम केलं त्याचं त्यांना फळ मिळण्याचं काम जरी मशालचा विजय किंवा संजोग वाघेरेंचा विजय झाला नसला तरी त्या दृष्टीने कर्जत मतदारसंघात सर्वाधिक लीड देण्याचं काम जे आहे नितीन सावंत आणि उत्तम कोळंबेंनी केले. उत्तम कोळंबे उत्तम तालुका अध्यक्ष आहेत, व्यवस्थितपणे काम करण्याची पद्धत, त्यांची रचना हे महत्त्वाचं आहे. कारण खूप आपण जर बघितले ते कार्यालयामध्ये नेहमीच असतात. अनेक आपण तालुका अध्यक्ष बघितले येतात जातात, कार्यक्रमाला दिसतात, फोटो काढतात, पण उत्तम कोळंबे टेबलावर बसतात, पूर्णपणे टेबलावर बसून आकडेवारी म्हणजे एक डायरीमध्ये नोंद नेहमी ते घेऊन करणारा एक तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची नोंद आहे की बूथ वाईज किती झाले, कुठली गावं कमी आहेत आणि पूर्णपणे 24 तास काम करणारा हा तालुका अध्यक्ष आहे. त्यामुळे त्यांना गेल्या वेळेला महेंद्र थोरेंना निवडून आणण्यात सर्वाधिक महत्त्वाचा वाटा असेल तो उत्तम कोळंबेंचा आहे. आमदारांनी तेही मान्य केलेलं आहे आणि उत्तम कोळंबे हे पूर्णपणे मुद्देसूद आकडेवारी करण्यामध्ये ते एक्सपर्ट आहेत. कारण ते पूर्णपणे आपण जर बघितलं पूर्णपणे पक्षाला वाहून घेणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. खरं तर अनेक तालुकाध्यक्ष आपण पाहिले फार उत्तम कोळंबे मुद्देसूद आणि पूर्ण आकडेवारी बूथ वाईज बूथ आणि हे करण्याचं काम हे जे आहे ते तालुका अध्यक्ष म्हणून उत्तम कोळंबे करताना दिसून येते. त्यामुळे नितीन सावंत आणि उत्तम कोळंबे यांनी आणि त्यांच्या शिवसैनिकांनी केलेलं काम हे महत्त्वाचं आहे. कारण बघा, अनेक ठिकाणी पैशाचा पाऊस पडला, मात्र ठाकरे गटाकडे पैसे कमी असताना तरी लीड देण्याचं काम हे जे केलं आहे नितीन सावंतांनी केलं ते महत्त्वाचं आहे. सध्या पक्षाला भरीव काम करण्यामध्ये आणि भरीव पैसे देण्याचं काम नितीन सावंत करतायत. त्यामुळे एक शिवसेनेला एक चेहरा जो आहे सध्या नितीन सावंत आहेत. त्यामुळे नितीन सावंत उत्तम कोळंबेंनी जे केलेलं काम त्यांना निश्चित भविष्यामध्ये पुढच्या विधानसभेला महत्त्वाचं ठरेल हे मात्र नक्की. पण सध्या जर आपण विचार केला नितीन सावंत हे पॉवरफुल ठरलेले कर्जतच्या राजकारणात, हे मात्र विसरायला आम्ही सांगत नाही. धन्यवाद.